नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एकदम झटपट असा एका शिट्टीमध्ये तयार होणारा मसूर बनवतोय, आख्खा मसुर बनवतोय. आज आपण एकदम मस्त मसालेदार असा घरगुती पद्धतीने बनवलेला मसूर आहे. त्यासाठी थोडीशी पूर्वतयारी केलेली आहे मी. इथं हा आख्खा मसुर आहे तो मी पाण्यामध्ये दोन तास भिजत घातलेला होता. एक तासभर तरी याला जरूर भिजवून घ्यायचे. भिजवायच्या अगोदर स्वच्छ एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर मग यामध्ये अशा प्रकारे पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. दोन कांदे बारीक कट करून घेतलेत, एक टमाटर कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, आठ दहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि सोबत मसाले आहेत. तर चला लगेच इथं आपण भाजी बनवायला सुरुवात करतोय. तर कुकरमध्ये बनवतोय, एका शेट्टीमध्ये बनवायचं आहे त्यासाठी. तर कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. आपला कांदा किती आहे त्यानुसार तेलाचं प्रमाण ठरतं आणि याला कांदा थोडासा जास्त घातलेला चव मग छान येते मसूरला. का तेला तेल तापले, त्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे. जिरं हलकंसं फुललं की मग जो कांदा कापलेला आहे आपण तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे सुरुवातीला. तर कांदा जो आहे ते मी अगोदर बोलली तसं थोडा जास्त घालायचा, आपण नॉर्मल भाजीला घालतो त्यापेक्षा, म्हणजे छान चव येते आपल्या भाजीला. कांदा हलकासा भाजायचा आहे आपल्याला आणि नंतर यामध्ये जो ठेचून घेतलेला लसूण आहे तो घालायचा आहे आणि सोबतच कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. लसूणही जरूर घालायचा आहे, लसणामुळेही छान चव येते आणि अशा प्रकारे ठेचूनच घालायचा आहे. हे हे फक्त लसूणच आहे, आलं लसूण दोन्ही मिक्स नाही. तर आता इथं हे जे सर्व साहित्य आहे ते चांगलं भाजून झाले, पाहू शकता कांद्याला तेल चांगलं सुटले. यामध्ये आता जो टमाटर आपण कट करून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि टमाटरही आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त मेल्ट होईपर्यंत असं टमाटर आपल्याला परतायचा नाही, कारण नंतर तो भाजीमध्ये शिजतोच. तर टमाटरचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आता वेळ आली यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. मसाले एकदम साधे सोपे आहेत. तर हळद पावडर घातले मी ते थोडीशी, सोबतच आपल्याला जे आपलं लाल तिखट असतं घरगुती ते घालायचे. यासोबत जो घरगुती काळा मसाला आहे, तुमच्याकडे साठवणीचा कुठलाही जो मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकतात. काळा मसाला घातलेला आहे मी इथे एक चमचा, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काळा मसाला असं दोन्ही मसाले घातलेले आहेत. सोबतच धनिया पावडर घातलेली आहे एक चमचा भरून. धनिया पावडर जरूर घालायचे, त्यामुळे खूप छान अशी चव येते आपल्या भाजीला आणि सोबत चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर एवढेच मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत, वेगळं असं काहीही घालायचं नाही आहे. तुमचा जो कुठला घरी साठवणुकीचा मसाला असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकतात. रेडीमेड कुठलाही दुसरा मसाला यामध्ये घालण्याची गरज पडत नाही. तर सर्व मसाले घालून हे हलकंसं परतून घ्यायचे. मसाले तेलावरती चांगले भाजू द्यायचेत. मसाले कधीही परतताना गॅस जो आहे तो एकदम स्लो ठेवायचा आहे, म्हणजे आपले मसाले करपत नाहीत. मसाले भाजून झाले की जो मसूर आहे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग तो भिजवलेला मसूर आहे तो या फोडणीमध्ये आपल्या घालून घ्यायचा आहे. तर इथं मसूर घातलेला आहे मी कुकरमध्ये आणि हा अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे हलकासा एक मिनिटभर.
कांदा, टमाटर आणि मसाले हे या मसूरला चांगले असे लागले पाहिजेत. अशा प्रकारे हलकंसं एक मिनिटभर अशा मिक्स करत करत या पद्धतीने थोडंसं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळे मसाले जे आहेत ते एकसारखे असे मसूरला लागले जातात आणि मसूर आपला चांगला एकसारखा मग मसालेदार बनतो. हे परतून झालं की नंतर यामध्ये मग आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. खूप जास्त याला परतायची गरज नाही आहे. इथं आता गरम पाणी घालायचं आहे, कारण फोडणी आपली गरम असते, त्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर गरम पाणी किती घालायचं, तर आपला मसूर जो आहे तो पूर्ण बुडून थोडंसं वरती पाणी आलं पाहिजे, एवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मग शिजायला वेळ लागतो आणि मसूर पूर्ण शिजून गाळ होतो मग तसा. तर पाहू शकता एवढं पाणी याच्यावरती आलेलं आहे. सर्व मसाले आपण यामध्ये घालून झालेले आहेत. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती फक्त याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. जास्त ठेवायचं नाही आहे. कितीही तुमचं प्रमाण असेल तरी एकच शिट्टी करायची आहे, कारण जेवढं प्रमाण असेल तेवढं शिजायलाही वेळ जास्त लागतो. एक शिट्टी झाली, गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण याची वाफ जाऊ द्यायची आहे. व्यवस्थित कुकर थंड झालं की मग झाकण काढायचं आहे. पाहू शकता इथे आपला मसूर चांगला शिजून तयार झालेला असतो. यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही. मसूर यामध्ये आता एक वाटीभर साधं पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण उघडल्याच्या नंतर कधीही यामध्ये साधं पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याचं टेम्परेचर जे आहे ते मग थंड होण्यासाठी मदत होते आपल्याला आणि मग मसूर इथून पुढे आपला जास्त शिजत नाही, कारण जशी जशी याला हवा लागत जाते कुकर उघडल्याच्या नंतर तसा तो आणखीन उमलून यायला लागतो. त्यासाठी कधीही लगेच यामध्ये वाटीभर साधं पाणी घालायचं आहे आणि एक वेळेला अशा प्रकारे मिक्स करून याची जी वाफ आहे ती जायला त्याला मदत करायची आहे, म्हणजे हा नॉर्मल होतो आणि शिजायची याची प्रोसेस बंद होते. तर तुम्हाला जर खूप तरीदार मसालेदार आणखीन आवडत असेल तर तुम्ही याला वरतून तडका देऊ शकता, पण हा मी आम्ही घरी जेवण्यासाठीच बनवतो कुठलाही जो रेसिपी किंवा पदार्थ असेल आपली ती. तर इथं या प्रकारेच मी घरी खाण्यासाठी बनवते. तर मस्त असा इथं बनवून तयार झालेला आहे. वरतून मी कोथिंबीर घातलेली आहे त्यावरती. तर चला मस्त गरमागरम इथं भात तयार आहे. भात आणि मसूर हा माझ्या घरातला फेवरेट म्हणजे जेवणाचा पदार्थ आहे. अगदी साधा सोपा, बनायलाही पटकन बनतो, पचायला हलका आहे आणि खायलाही तो छान लागतो. म्हणून या प्रकारचा जेवणाचा प्रकार आमच्याकडे हमखास बनतो, तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर गरमागरम भात आहे, मस्त गरमागरम अशी मसूर आहे. एवढेच मसाले या पद्धतीची मसूर खूप छान बनते, तर नक्की तुम्ही ट्राय करा. सोबत इथं कोशिंबीर बनवलेली आहे. कोशिंबीर, मसूर आणि भात हा एकदम साधा सोपा जेवणाचा म्हणजे जे पदार्थ आहेत ते आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. धन्यवाद.